नमस्कार मंडळी, आता थंडीचे दिवस सुरू झाले आहेत म्हणून म्हटलं तिळापासून काहीतरी पौष्टिक बनवावं. तीळ हे उष्ण असतात, त्यामुळे 3 वाट्या तीळ भाजून घेतले. हे तीळ आपल्याला मध्यम गॅसवर सतत हलवत राहायचं आणि तडतड झाले की गॅस बंद करायचा आणि तीळ हे एका ताटात थंड होण्यासाठी काढून ठेवायचे. आता त्याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा खसखस भाजून घेणार आहे. खसखस आणि तीळ हे कॅल्शियमचे उत्तम असे सोर्स आहे, जे की आपल्या शरीरासाठी पण खूप पौष्टिक आहेत.
काय करून खायचे? हे आहेत आमचे खसखस.
आता आपल्याला बनवायचे आहेत तिळाच्या करंज्या. यासाठी मी एक वाटी चिरलेला गूळ घेणार आहे. तो गूळ आपल्याला तीळ बारीक करतानाच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. खसखसही जास्त लालसर नाही होऊ द्यायची. तीळ असे ओबडधोबडच बारीक करायचे, जास्त बारीक पावडर करायची नाही. तिळामध्येच आता मी एक वाटी चिरलेला गूळ टाकला आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. हे सर्व सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण मैद्याचं पीठ मळून घेऊयात. यासाठी मी 2 वाटी मैदा घेतला आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे रवा घेतला, बारीक असा रवा, आणि 3 ते 4 चमचे कडकडीत तेलाचे मोहन पण टाकणार आहे. ते मोहन टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं की पीठ एकदम छान बनते. थोडंसं पीठ थंड झालं की थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मऊसर असा गोळा बनवून घ्यायचा. खूप पातळ पीठ नाही बनवायचे, आपलं नेहमीप्रमाणे करंजीसाठी पीठ बनवतो तसं मळून घ्यायचं. आता हे पीठ मी 30 ते 40 मिनटं मुरण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर छोटे छोटे गोळे घेऊन त्याच्या पुऱ्या लाटायच्या. जेवढी जमेल तेवढी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची, म्हणजे करंज्या आपल्या खुसखुशीत होतात. पुरी लाटली की त्यामध्ये बसेल तेवढंच तिळाचं सारण भरायचं, खूप जास्तही नाही भरायचं, म्हणजे नाहीतर ते बाहेर येतं. आता माझी पुरी लाटून झाली. यामध्ये मी तिळाचे सारण 2 ते 3 चमचे एवढं बसेल एवढं टाकलं आणि त्या पुरीला साईडने थोडंसं पाणी लावून पुरी दाबून घेतली आणि त्यानंतर फिरकीच्या चमच्याने राहिलेला पार्ट काढून घेतला. अशा प्रकारे मी सर्व करंज्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला खूप कडकडीत गरम नाही करायचं.
थोडंसं पिठाचा तुकडा टाकून चेक करायचं आपलं तेल तापलं की नाही. तेल तापलं की मध्यम गॅस करायचा आणि करंज्या टाकायच्या. बघा, आपल्या करंज्या तळत आहेत, खूप छान दिसत आहेत. खूप जास्त लाल पण नाही होऊ द्यायच्या. मध्यम सोनेरी रंग आला किंवा तुम्हाला आवडत असेल तर पांढऱ्या रंगावर सुद्धा काढू शकतात. बघा किती छान.